नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार बावीस तेवीसचा चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासंदर्भात मोठी घोषणा त्याचबरोबर मित्रांनो दुष्काळी अनुदानाचे पैसे सुद्धा या तीन तालुक्यात लवकरच खात्यात जमा करण्यासाठी त्याची प्रक्रिया चालू झाली आहे आणि त्या संदर्भातला हा सविस्तर व्हिडिओ पहा बावीसशे ते गुरुवार शुक्रवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडायला सुरुवात होईल हे मला आपल्याला सांगायचं होतं अनेकांचे फोन होते की आज आचारसंहिता लागतीये मग आमचे पैसे मिळणार नाहीत असा विषय नाहीये पैसे जे आहेत ते आचारसंहिता जरी लागली तरी आपल्याला पुढच्या आठवड्यात मिळणं अपेक्षितच आहे आचारसंहितेमुळे काही बाधा पडणार नाही याचबरोबरीने आपले जे अनुदानाचे पैसे आहेत दुष्काळी अनुदानाचे तीन तालुक्याचे म्हणजे धाराशिव लोहारा आणि वाशी हे पैसे देखील शासनाकडे आता उपलब्ध आहेत प्रक्रिया चालू आहे प्रत्येक गावातनं याद्या तयार करून तहसीलदारांच्या माध्यमातून ते जिल्हाधिकाऱ्यांकडे जातं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा व्हेरीफाय केलं की मग शासनाकडे जातं शासनाच्या माध्यमातून मग पैसे रिलीज होण्याची प्रक्रिया होते त्याच्यामध्ये आपल्याला जे व्हेरीफिकेशन करावं लागतं ती प्रक्रिया देखील शेतकऱ्यांनी करणं अभिप्रेत आहे तर ते दोन एकशे कोटी रुपये देखील आपल्याला उपलब्ध होतील याच्या व्यतिरिक्त दोन हजार तेवीसचे चे एक शंभर कोटी रुपये हे विमा कंपनीकडनं उपलब्ध करून द्यायची आपली प्रक्रिया चालली आहे त्याचा देखील पाठपुरावा चालू आहे आणि दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसच्या बाबतीत माननीय उच्च न्यायालयामध्ये आपला पाठपुरावा जो चालू आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या वीस आणि एकवीस तारखेला सुनावणी आहे जसं तिथे काही घडेल ते मी आपल्याला कळवणारच आहे त्यामुळे कृपया आपण या बाबतीत चिंता करू नका माझा दैनंदिन या विषयांमध्ये पाठपुरावा चालू आहे आपल्याला आता हे पुढच्या आठवड्यात हे पन्नास कोटी आणि दोन हजार तेवीसचे शंभर कोटी या बाबतीत फॉलोअप आहे दोन हजार बावीसच्या बाबतीत तर, तर मी सांगितल्याप्रमाणे पैसे उपलब्ध झालेत कृषी आयुक्तांकडे ते फक्त विमा कंपनीच्या माध्यमात आपल्यापर्यंत येतील आणि कोर्टाच्या मॅटरमध्ये तर मी बोलल्याप्रमाणे वीस आणि एकवीसला सुनावणी आहे आणि आपल्याला निश्चित न्याय मिळेल या दुष्काळी परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त आर्थिक मदत आपल्याला कशी मिळेल यासाठी आमचा पाठपुरावा नक्कीच चालू राहील एवढंच आपल्यापर्यंत मला कन्व्हे करायचं होतं आता आपले आभार धन्यवाद तर अशा प्रकारे दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मधील या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद